गद्दार आणि स्वाभिमानी याच्यामधला फरक हा संजोग आणि त्या गद्दारामध्ये आहे. आणि त्यांनी मला पहिल्यांदाच सांगितलं की साहेब तुम्ही द्याल तो उमेदवार. पाहिलं तर हा मावळ लोकसभा मतदारसंघ जेव्हापासून तो निर्माण झाला त्यावेळेपासून Shivsena जिंकत आलेली आहे. अगदी सुरुवातीला आपले बाबरसाहेब होते, नंतर मी शब्द दिला होता म्हणून हे आता गद्दार झाले त्यांना उमेदवारी दिली. म्हणजे असं काही नव्हतं की शिवसेनेकडे उमेदवार नव्हता. आता त्यांनी गद्दारी केली. गद्दार आणि स्वाभिमानी याच्यामधला फरक हा संजोग आणि त्या गद्दारामध्ये आहे. आणि तो फरक स्वच्छ आहे. आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलात, काय असं शिवसेनेकडे आहे आता? सत्ता जी होती ती पुन्हा येणारच आहे, त्याच्याबद्दल दुमत नाहीच आहे. पण सत्ता त्याने हिसकावून घेतली, गद्दारी केली. आणि तसं पाहिलं तर नेहमी एक राजकारणामधला पायंडा आहे की जिथे सत्ता असते तिकडे गर्दीचा ओघ असतो, पण आपल्याकडे उलट आहे. काल सुद्धा जळगावमधनं बरेच लोक शिवसेनेत आले, आज तुम्ही सगळेजण आलात. इकडे सत्ता नसताना तुम्ही सत्ता आणण्याच्या जिद्दीने इकडे आलात आणि सत्ता आहे तिकडे आपली खुर्ची टिकवण्याच्या लाचारीने जे गेलेले आहेत त्यातला स्वाभिमानी आणि गद्दारीतला फरक आहे. मला इथे जास्त काही मोठं भाषण करायचं नाही, पण तुमचा उत्साह मला सांगतोय की तिकडे प्रचाराला मला येण्याची गरजच नाही. लोकसभेमध्ये शिवसेनेचा भगवा आजच फडकलेला आहे. तरी देखील साहजिकच आहे, मी प्रचाराला नक्की येणार. आणि हा मतदारसंघ जरासा भौगोलिकदृष्ट्या वेगळा आहे, थोडासा एक डोंगरावरती जातो, बराचसा खाली येतो. पण आज रायगडमधले सुद्धा माझे सगळे शिवसैनिक पदाधिकारी सोबत उभे आहेत माझ्या, आणि त्यांनी मला पहिल्यांदाच सांगितलं की साहेब तुम्ही द्याल तो उमेदवार, तुम्ही उमेदवार द्या, आम्ही या गद्दाराला गाडणार. आता मोठं मोठं काम हे तुमचं आहे, जे वरची लोक आहेत Pimpri चिंचवड मावळ वगैरे त्या भागातले, कारण इथून आपल्याला मोठी आघाडी पाहिजे. त्यांच्याकडे तसं बघितलं तर पर्याय दुसरा कोणीच नाहीये. मागे एकदा मी असं बोललो होतो की आपल्याला विचारलं जातं इंडिया आघाडीकडे पर्याय कोण, म्हणजे आमच्याकडे पर्याय खूप आहेत पंतप्रधान पदासाठी, पण भारतीय जनता पक्षाकडे कोण आहे? आणि त्यांचं कर्तृत्व आपण 10 वर्ष पाहिलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही अनायसे आता सगळेजण या मतदारसंघातले आलेलाच आहात, कामाला सुरुवात करा.
कारण अजून निवडणूक जाहीर झालेली नाही, त्याच्यामुळे मी एका व्यक्तीचं नाव जाहीर करणं असं बरोबर नाही. पण जे आजचं वातावरण आहे आणि जे काही आम्ही बोललो आहोत त्याच्यावरनं जो अर्थ आहे तो स्पष्ट आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.